दिवंगत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या अस्थिकलशाचे आज पिंपरी चिंचवड शहरात भावपूर्ण दर्शन घेण्यात आले. मंगळवारी सकाळी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या आवारात अस्थिकलश शहरवासियांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. अस्थिकलशाचे दर्शन घेताना कार्यकर्ते आणि नागरिकांना अश्रू अनावर झाले. Ajit Dada amar rahe अशा घोषणा परिसरात दिल्या जात होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी खराळवाडीतील पक्ष कार्यालयातून अस्थिकलश स्मारकात आणला. यावेळी माजी आमदार विलास लांडे, माजी महापौर वैशाली घोडेकर, नाना काटे, अजित गव्हाणे, सीमा सावळे, अतुल शितोळे, सारंग कामतेकर, फजल शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सकाळपासून मोठ्या संख्येने नागरिकांनी दर्शन घेतलं. दुपारी 3 वाजेपर्यंत अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला आणि त्यानंतर पावना नदीवरील मोरया गोसावी घाटावर अस्थि विसर्जन करण्यात आलं. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसचा गटनेता कोण होणार याबाबत हालचालींना वेग आला आहे. आता सुनेत्रा पवार यांच्याशी चर्चा करून गटनेत्याचा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे 37 नगरसेवक असून शहरात पक्षाची ताकद कायम असल्याचं चित्र आहे. दरम्यान तुम्हाला अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.